निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली होती तेव्हा संजय राऊतांची गाडी जाळली होती. आजही त्याचे फोटो असल्याचं नितेश राणेंनी सांगितलंय. पाहूयात.
नाही, असं मी आता त्यांना फोटो वाचताना पाहिलेलं नाही, कारण का त्यांच्या घरात काय चाललंय हे माझं बघण्याचे माझं काम नाही. त्यांच्या घरात चहा द्यायला सकाळची मी जात नाही, म्हणून त्यांनी पुस्तक कुठलं पुस्तक वाचावं नाही वाचावं हा त्यांचा प्रश्न आहे.
येणाऱ्या काळात मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का?
पण ज्या मन ज्या राजसाहेबांच्या समर्थकांनी राजसाहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा असंख्य त्यांच्या समर्थकांनी संजय राजाराम राऊतची गाडी जाळलेली, पलटी केलेली, त्याचे फोटो आजही वृत्तपत्रांकडे असंख्य लोकांकडे आहेत. त्यांचं पुस्तक हातात घेत असताना कदाचित ते पुस्तक जड वाटत असेल.
सिद्धाराम म्हेत्रेंसारखा नेता शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय.
शेवटी आमचं हे हिंदू राष्ट्रच आहे. आम्ही वारंवार जे बोलतोय, आमचं राष्ट्र हे हिंदू राष्ट्र आहे आणि म्हणून हिंदुत्वाचा विचार हा ह्या राष्ट्राचा मूळ विचार आहे आणि ते आज नाही तर उद्या प्रत्येकाला स्वीकारायलाच लागेल. सेक्युलर ही संकल्पना ही मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान, जो पहिला ड्राफ्ट जो आलेला त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्दच नव्हता. काँग्रेसनी जन्म घातलेला तो शब्द आहे. आणि आता सगळ्याच नेते मंडळांना, मग काँग्रेसमधले असो अन्य राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, प्रत्येकाला कळलेलं आहे की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचारच आम्हाला पुढे घेऊन जात असल्यामुळे प्रत्येक जण आमच्याबरोबर आता फोटो काढण्यासाठी उत्सुक आहे.
साहेब, ठाकरे गटाचे पाच खासदार शिंदेजींच्या संपर्कात आहेत. ऑपरेशन टायगर लवकरच पूर्ण होणार का?
आता ऑपरेशन टायगर, लायन, हा कोल्हे, आता ते काय, आता दुपारी आमचे शिंदे साहेब तुमच्या सोलापूरला येत आहेत, काही प्रश्न त्यांना नाही राखून ठेवा ना, त्यांचे प्रश्न मला कशाला विचारता, मी त्यांच्या मंत्रिमंडळात आहे.
आज सोलापूरमध्ये दौऱ्यावरती आहात, काही दिवसांपूर्वी काही घटना घडली, धार्मिक तेढ कुठेतरी निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
बघा, आमच्या इकडचा हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे. सोलापूरचा हिंदू समाज जागृत झाला आणि म्हणून असंख्य हिंदुत्ववादी विचाराचे आमदार इथे निवडून आलेले आहेत आणि म्हणून ज्या समाजाने आज हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आणलेलं आहे, आमच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आज मंत्रिपदापर्यंत पोहोचवलेलं आहे, असंख्य आमदार घडवलेले आहेत, त्या हिंदू समाजाला कोणी अगर त्रास देत असेल तर आम्ही स्वतःला मंत्री आणि आमदारच्या अगोदर स्वतः पहिला हिंदू समजतो आणि म्हणून जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास होत असेल तिथे आम्ही पहिले उपस्थित राहून आमच्या समा-, हिंदू समाजाला आधार देणार आणि त्याचसाठी आज माझा दौरा लागलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.